तुम्ही कधी सहलीला गेलाय? सॉरी बरं का, अगदीच पोरकट प्रश्न विचारलाय. म्हणजे सहलीला तर प्रत्येकजणच गेलेला असतो ना, पण तरी बी मला विचारायचं होतं की शाळेतल्या सहलीला गेलाय का तुम्ही? सॉलिड मजा असते ना. मी शाळेत असताना आहे ना 2 वेळा सहलीला गेलतो. एकदा चौथीत असताना आणि एकदा नववीत असताना. दोन्ही वेळा आहे ना माझी सॉलिड वाट लागली होती. वाट लागली म्हणजे काय असं वाईट पद्धतीने नाही बरं का, पण नववीत असताना सहलीला लय मजा केली ती. नेमकी आहे ना दोन्ही वेळा काय मजा केली आणि माझी काय मजा झाली तेच मी आज सांगणार आहे. मी खूप चांगला आहे, मी खूप प्रामाणिक आहे, मी खूप सज्जन आहे, मी खूप सोज्वळ आहे आणि मी निरागस.
ए ए, बस कर तुझी चुतेगिरी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. तर आपण ऐकूयात Nitin Thorat Lai Jorat. I love travel किंवा I love journey असं आहे ना बरेच जण स्टेटस ठेवतात किंवा फेसबुकवर पण तसं लिहितात. तशी फॅशनच आहे लिहायची. प्रवास करणं म्हणजे आहे ना असं एकदम यो यो टाईप पोरांचं काम असतं. जिंदगी ना मिलेगी दोबारामध्ये तो कसली मस्त एन्जॉयमेंट दाखवली. मला बी आहे ना सेम तशीच आयुष करायचं कायम डोक्यात असतं. म्हणजे जिंदगी ना मिलेगी दोबारा हे माझ्या आयुष्याचं पण ब्रीद वाक्य आहे. त्यामुळे आहे ना कुठं असं प्रवासाला निघालो ना मी, प्रवासाला म्हणजे काय अगदी मामाच्या गावाला जरी निघालो तरी मी आहे ना फेसबुकवर लगेच I love journey नाही तर I love travel असं टाकतो. पण आहे ना ते टाकल्यानंतर त्या पोस्टच्या खाली आलेल्या कमेंट वाचायची हिंमतच माझ्यात होत नाही. कारण तसं स्टेटस किंवा तशी पोस्ट टाकल्यानंतर आहे ना.
Sample complete. Ready to continue?